वाखरी या ठिकाणचा अनेक पालख्यांचा मुक्काम जो आहे तो या ठिकाणी असतो आणि लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या महाप्रसादाची व्यवस्था जी आहे ते कराड कुटुंबियांच्या वतीने करण्यात येते. आता लाखो भाविकांचा महाप्रसाद जो आहे तो आतापर्यंत वाटप झालेला आहे आणि विश्वनाथ दादा कराड माझ्यासोबत आहेत. अ, किती वर्षापासून हा महाप्रसाद वाटपाची तुम्ही सोय करतात?
हा खरं पाहिलं तर हा महाप्रसाद आम्ही वाटतो असं आम्हाला वाटत नाही. पहिला हा माऊलीचा प्रसाद आहे, जगद्गुरूंनी दिलेला प्रसाद आहे. ते फक्त वारकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे घर करतं आणि घराच्या वतीनं नाही. पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयागक्का कराड या आमच्या ज्येष्ठ भगिनी आणि माऊलीच्या नावाने, जगद्गुरूंच्या नावाने गेली चोवीस वर्ष हा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आहे. अत्यंत निष्ठेने, भक्तिभावाने आणि माऊलीचा संदेश, जगद्गुरूंचा संदेश, शांती परते नाही सुख, ये रा उघेची दुःख म्हणून शांती रा उतराला पहिलं ते रा, हा संदेश घेऊन आणि माऊलीचा मूळ संदेश जो आहे की याती कुळ माझे गेले हरपुणू, जाती धर्म याच्या पलीकडे जाऊन भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञान याचं एक सुंदर स्वरूप आहे. इथं माझ्या शेजारी पठाण नावाचे ग्रस्त बसलेले आहेत. हे नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. यांनी असं म्हटलंय की पंढरपूरचा विठ्ठलाची ही वारी म्हणजे सामाजिक समतेचे प्रेरणास्थान. या शब्दांना फार मोठा अर्थ आहे आणि त्याचा एक सेवेचा भाग म्हणून इथं विश्वशांती गुरुकुलची स्थापना व्हावी. मला कैकाडी महाराजांची आठवण होते की ही पालखीचा तळ आहे. वीस वर्षापूर्वी या ठिकाणी ही सर्व झाडं लावण्याचा उपक्रम झाला. पाटील नावाचे अधिकारी होते, उल्हास पवार होते, बाळासाहेब भारदे होते आणि आज हे सुंदर ठिकाण झालेलं पाहून आणखीन स्फुरण येतं की आपण याच्यापेक्षा आणखीन कणभर काही जास्त सेवा करू शकतो का. हा सेवेचा भाव आहे. भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानामध्ये ज्याला आपण समर्पण म्हणतो, त्याग म्हणतो आणि जेवढं शक्य असेल नसेल तेवढे सर्व आपल्या या हाताने देण्याचं काम करावं, त्याचं हे प्रतीक आहे. इथं ज्या भगिनी आमच्या, ज्यांना मीराबाई म्हणून ओळखलं जातं, पंडित मीराबाई, तशा गोदावरीताई मुंडे असतील, सुधा महाराज पानेगावकर असतील, आमचे खंदारे असतील आणि सर्व मंडळी जी सेवा देत आहेत त्याच्यामुळे याला शोभा आहे आणि हा त्या सेवेचा भाग आहे. चोवीस वर्षापासून हे कार्य चालू आहे आणि आनंद आहे, आंतरिक समाधान आहे. वाखरीच्या तळावर या ठिकाणी ज्या ज्या पालख्या येतात तर प्रत्यक्ष आम्हाला अशी अनुभूती येते की साक्षात रुक्मिणी माता विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, रुक्मिणीच्या मंदिरात रुक्मिणी माता पांडुरंगाला म्हणते आहे. या सर्व दिंड्या म्हणजे ह्या पालख्या आहेत, महाराष्ट्रातून आल्या सुमारे सातशेच्या आसपास पालख्या. तर हे सर्व व्याही भेटीचं ठिकाण आहे. विठ्ठल रुक्मिणीचं धाम इथं निर्माण झालं आहे. ते माऊलीने केलं, पांडुरंगाने केलं आणि त्याचं दर्शन म्हणजे वाखरी तळावर यांचं एकत्र येणं हा एक आनंद सोहळा आहे. एकमेकांच्या गळ्याला मिठी मारून माऊली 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 हा एकच शब्द आहे आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव घेऊन भेट हा आनंद सोहळा आहे. स्वर्गही असं इथं आनंद नाही असं म्हणायची सुंदर कल्पना आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो की हा विषय घेऊन तुम्ही काही कार्य करत आहात. तुम्हाला शुभेच्छा माझ्या.
वारकऱ्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था अशी काही या ठिकाणी करण्यात येते का विशेष?
योग असा की हे विश्वशांती गुरुकुलचा परिसर असल्यामुळं या ठिकाणी सुमारे दहा हजार एक लोकांची आतमध्ये राहण्याची आणि झोपण्याची म्हणा, पाऊस आल्यावर काय त्रास होतो माहीत नाही, पण अशी सोय होते. आणि एक लक्ष पन्नास हजार दीड लक्षाच्या पुढे बुंदीचे लाडू म्हणतो आपण, ज्याला प्रसाद म्हणतो, आणि भजी म्हणा, हे तिखट पदार्थ म्हणा, खारा पदार्थ म्हणा, हे अत्यंत आनंद भावाने दिला जातो आणि ते स्वीकारतात, हे आमच्यावर उपकार आहेत. तो जो आनंद आहे वारकऱ्यांचा, एवढी आळंदीपासून मुक्ताबाईचं शेगावची पालखी, मोठा इतिहास आहे. हे भारतीय संस्कृतीचं जगाला दर्शन आहे आणि जगाला शांतीचा संदेश द्यायचा असेल तर या सर्व कार्यातून दिला जातो आहे, याचा मला खूप आनंद आहे.
प्रति दरवर्षीच्या पालखी सोहळा तुम्ही या ठिकाणी विसाव्या दरम्यान पाहत असतात वर्षानुवर्ष, मात्र दोन हजार पंचवीस मध्ये काय वेगळं चित्र तुम्ही बारकाईनं बघितलं तर पाहायला मिळालं?
खरं म्हणजे दिवसेंदिवस दोन हजार पंचवीस सोडा, महत्त्वाचा मुद्दा असा की संपूर्ण जगभरचं किंवा भारतभर हे जो आळंदीमध्ये, पुण्यामध्ये जे घाट बांधले गेले, जो जगातला ज्ञानेश्वर तुकारामाच्या नावाने जो घुमट उभा राहिला तो केला नाही, तो उभा राहिला आणि सर्व जगाला तो संदेश देतोय अध्यात्मशास्त्राची. त्याला अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा असं जग म्हणायला लागलं. आणि जग जे ओळखतं या कार्याला ते कदाचित माऊलीच्या जगद्गुरूच्या नावाने ओळखलं जातं आहे. आणि हा फार मोठा संदेश आहे जगाला. हा विश्वशांतीचा संदेश आहे. शांती पळते नाही सुख एरा अवघेचे दुःख, म्हणूनही शांती जरा उतराला पहिलं त्याला. याचा संदेश या शतकामध्ये विवेकानंदाने असं बोलून दाखवलं होतं अठराशे त्र्याण्णव साली अकरा सप्टेंबर शिकागोमध्ये, एकशे तीस वर्षापूर्वी. योगायोगाने मला तिथेही बोलण्याचा संधी मिळाली आणि आज तो संदेश जगाला त्यांनी सांगितलं की भारत माता जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवेल आणि त्याचं दायित्व भारत मातेकडे असेल. आणि भारत माता जर आपण अत्यंत निगर्वीपणे, निस्वार्थ भावनेने जर आपली सर्व मंडळी राजकारणासहित जर याला समर्पित भावनेने कार्य करतील तर निश्चितपणे भारत माता या शतकामध्ये पंचवीसच्या पुढे आता विश्वगुरू उदयाला येईल अशी माझी प्रार्थना आहे, भावना आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
एकच प्रश्न सरांना विचारा की.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र विश्वनाथ दादा कराड यांनी महाप्रसाद वारकऱ्यांना वाटप केल्याच्या नंतर स्वतः ते वाटपी झाले होते आणि आगळी वेगळी स्टोरी जी आहे ते या वाखरी या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितली आहे. आणि या दरम्यान आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, वाखरी.